नमस्कार. नमस्कार. अ, मित्रांनो, आपण आज अमोल सरांच्या फार्मवरती आहे. अ, तर फार्मचं स्ट्रक्चर त्यांनी कसं बांधलं आहे किंवा किती वर्ष झालं फार्म स्टार्ट केला आहे, अ, सध्या बीटल आहेत पण कुठल्या ब्रीडपासून त्यांनी फार्म स्टार्ट केला होता, या सगळी माहिती आपण अ, पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्हाला जर फार्म बघायला यायचं असेल किंवा फार्मबद्दल जर काही क्वेश्चन असतील, प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. मग सर, आपण हा फार्म कधीपासून स्टार्ट केला सर?
साधारण लॉकडाऊनच्या बिटलला सुरुवात लॉकडाऊनच्या काळातून केली मी. त्याच्या अगोदर माझ्याकडे अं, उस्मानाबादी शेळ्या होत्या.
ओके. उस्मानाबादी होते आपल्याकडे.
हां, पूर्ण उस्मानाबादी होत्या.
न उस्मानाबादी होत्या. ओके, म्हणजे तुम्ही उस्मानाबादी पण केल्यात आणि आता बीटल पण आहे तुमच्याकडे.
हां, आता शंभर टक्के बिटल आहेत. याच्या अगोदर माझ्याकडे पंचवीस ते तीस शेळ्या अं, उस्मानाबादीच्या होत्या.
अच्छा, पंचवीस तीस उस्मानाबादी. मग उस्मानाबादी आणि बीटलमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
हां, अं, पिल्लांची वजन वाढ उस्मानाबादीपेक्षा अं, बिटलची बऱ्या प्र- जास्त आहे आणि त्याच्यामुळं मग विक्रीसाठी पिल्लं बिटलची लवकर येते.
हम्म, हम्म, हम्म. ओके, पण काही अ, लोकांचा प्रश्न असा असतो की अ, हा जो बिझनेस आहे शेळीपालन आता भरपूर ट्रेडिंगच्या दिशेने वळाला आहे किंवा नुसता ब्रीडिंगचा सेटअप जर कोणी नवीन फार्म स्टार्ट करणार असेल तर फक्त त्यांना विक्री करायला लागते.
हम्म.
बऱ्याच लोकांना कसं वाटतं की अ, नवीन फार्म किती ओपन होऊन होणार आहेत, की ब्रीडिंग सेटअपला आपण फक्त ॲनिमल विकायचे बोललोय. बरेच नवीन फार्म स्टार्ट करणाऱ्यांना विक्रीचं नियोजन तसं जमत नाही. तर तुम्ही कटिंग मार्केट पण केलंय, उस्मानाबादी केलंय, आता बिटल करताय, ब्रीडिंग मार्केट करताय फक्त. तुमचा अनुभव काय आहे सर? कुठली गोष्ट म्हणजे सोपी आहे ह्याच्यात?
सध्या क्वालिटीवरती जर काम केलं तर ब्रिडिंग मार्केट शंभर टक्के फायद्याचं आहे. कटिंग मार्केटपेक्षा ब्रिडिंग मार्केट साधारण आता कसं आहे, महाराष्ट्रात सध्या एक पाच ते दहा टक्केच बिटल आहे.
ओके.
आणखी नव्वद टक्के बिटल व्हायला बराचसा वेळ जाणार आणि बिटल व्हायला वेळ जाणार आहे तसं म्हणण्यापेक्षा प्रत्येकाकडे क्वालिटी जायला आणखी बराच काळ जाणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
क्वालिटीचं बिटल तुम्ही फार्मवरती डेव्हलप करा, अं, तुम्हाला सेलसाठी काहीच अडचण नाही येणार.
हम्म, हम्म, हम्म. ओके, म्हणजे अ, जिथे क्वालिटी चांगली आहे, म्हणजे मेल फिमेल ज्या चांगल्या क्वालिटीच्या आहेत.
हम्म. हां, चांगल्या वंशावळीतले मेल फिमेल घेत राहा तुम्ही आणि त्याच्यापासून फार्म डेव्हलप करा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
अडचण तर विक्रीसाठी नाही येणार अशी. कारण कसं आहे, सध्या क्वालिटी जर तुम्हाला गिरायकाला प्रत्यक्षात समोर दिसली तर गिरायक फार्मवरून माघारी अं, खरेदी केल्याशिवाय जात नाही.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळे अगोदर क्वालिटी डेव्हलप करा, पिल्लं चांगली सांभाळा.
दुसरा अजून एक प्रश्न सेम तसाच होता की बिटलचा दर इतका वाढलाय, त्याच्या मागे पण सेमच आहे की क्वालिटी त्या हिशोबाने ठेवावी लागते?
दर वाढायला प्रत्येक ॲनिमलचा दर अं, जास्त नाही.
हां.
म्हणजे उच्च वंशावळीतली साधारण हाईटला एकदम चांगली, बाकी प्रत्येक अ, गुणधर्म त्याच्यामध्ये असणाऱ्या शेळीला, त्या शेळीच्या पिल्लांना किंवा तशा बोकडाच्या पिल्लांनाच दर जास्त आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सर्वसाधारण बिटलचा दर हा व्यवस्थित कमीच आहे, जेणेकरून सर्व शेत सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडेल असाच.
हम्म, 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 हम्म.
आणि अं, जास्त साधारण एक दीड लाख दोन लाख अशा प्रकारची पिल्लं घेणाऱ्यांची संख्या आहे, भरपूर आहे.
हं.
पण त्यांना त्या क्वालिटीतली पिल्लं आज सध्या महाराष्ट्रात उपलब्ध नाही, भेटत नाहीत.
हं. भेटत नाही.
मग आपण त्या क्वालिटीवरती काम करून जर क्वालिटी तशी मेंटेन केली तर तुम्हाला शंभर टक्के तशा त्या रेटने सुद्धा पिल्लं घेणारे भरपूर लोक आहेत.
हं, हं. हं, हं, हं. तुम्ही जेव्हा उस्मानाबादी विकल्या पूर्ण आणि त्याच्यानंतर बीटल स्टार्ट केलं तुम्ही, तर तेव्हा किती ॲनिमल्सनी स्टार्ट केलं पाहिजे आणि तुम्ही कितीने केलं?
माझ्याकडे उस्मानाबादी होत्या, त्या उस्मानाबादी असतानाच मी दोन फिमेल नवीन आणल्या.
हं. नवीन आणलं. ओके.
आणि दोनच का आणल्या तर अगोदर बिटल आपल्या वातावरणाला सेट होतं आहे का नाही, त्यांचा गाभण काळ झाल्यानंतर पुनर्लागवडीसाठी जो मधला पिरियड आहे तो किती हां किती दिवस जातोय का, उस्मानाबादी बरोबरच महिन्यात सव्वा महिन्यात शेळी लागून निघती, ते बघण्यासाठी मी दोनच फिमेल आणल्या.
हं, हं, हं. हं, हं, हं. तो किती दिवस आहे? हं, हं. हं, हं, हं. ते बघितलं.
पण आणल्यानंतर मला काहीच अडचण आली नाही, म्हणजे वातावरणाला पण व्यवस्थित सेट झाल्या आणि एक ते दीड महिन्यात नंतर लागून पण निघाल्या.
हं. अच्छा, एक दीड महिन्यात परत लागू.
हां हां व्यवस्थित जर त्यांना गाभण काळात तुम्ही खाद्य दिलं, पूरकचा आहार दिला, त्यांच्या शरीराची होणारी झीज भरून लवकर निघाली तर शंभर टक्के त्या तीन आठवडे चार आठवड्यात माझ्यावर येऊन त्या लागून निघतात.
हं. परत माझा होता.
हां.
ओके. हं, हं, हं. म्हणजे सुरुवात दोन ॲनिमलपासून केलेली.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर हळू-हळू तुम्ही वाढवत गेले.
हळूहळू वाढवत गेलो. फक्त आता नवीन ठिकाणपासून खरेदी करताना
हं.
काय लक्षात घेतलं पाहिजे नवीन शेळी पालकांनी की काय जण ह्या शेळीचं पिल्लू आहे, त्या शेळीचं आहे, या बोकडाचं आहे, त्या बोकडाचं आहे, तुम्ही खात्री करा त्या पिल्लात ती तशी गुण दिसतेत का बघा आणि मग खरेदी करा.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
नाहीतर फसवणाऱ्यांची संख्या महाराष्ट्रात सध्या भरपूर आहे.
म्हणजे हो.
पंजाबमधून पण चुकीचे ॲनिमल येऊन इथं बऱ्याच जणांची फसवणूक झाली.
हं, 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 हं.
तर
बीटलमध्ये अ, सध्या फसवणूक जास्त होते, की त्याची हाईट एवढी, याच्या म्हणजे वंशावळची हाईट एवढी आहे, आईची कान एवढे लांब आहेत, त्याच्यावरून त्याचे दर वाढवत चाललेत.
हां हां तुम्हाला ते पिल्लू त्या क्वालिटीचं दिसलं तरच पैसे लावा, विनाकारण ते सांगून चुकीचं सांगून काहीतरी.
ओके. हं, हं. आता आपण बऱ्याच फार्मवरती बघतो, की बीटलचे ॲनिमल्स विक्रीसाठी आहेत. पण ते लोकं काही लोकं दर सांगत नाहीत. मग अ, भरपूर लोकांचे कमेंट्स येतात, की प्रत्येक जण तर काही फार्मवर जाऊन व्हिजिट करू शकत नाही. तर आपल्याला एक अंदाजे अ, सुरुवात कितीपासून होते बीटल ॲनिमल्स जर समजा पिल्लं घ्यायची असतील आपल्याला?
आता ते बिटलमध्ये कसं आहे, जशी क्वालिटी तसा दर आहे.
हं. बरोबर आणि ज्याचा फार्म आहे त्याचा त्या हिशोबाने तो स्वतःच्या हिशोबाने.
सात हां प्रत्येकाचा रेट ठरलेला असतोय, त्या फार्मवरचे काय क्वालिटीचे ॲनिमल त्यांनी ठेवले, त्याच्यासाठी त्यांनी इन्व्हेस्टमेंट किती केली.
हं. हं. किती? बरोबर.
क्वालिटीची वस्तू असते तर पैसे द्यावेच लागतात, क्वालिटीशिवाय वस्तू पण भेटत नाही.
हं. ओके.
साधारण दरच सांगायचा झाला तर तीस पस्तीस हजारापासून स्टार्ट होते पिल्लं. मग जशी क्वालिटी स पन्नास हजार, सत्तर हजार, एक लाख.
हं, हं. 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 गाय क्वालिटीच्या हिशोबाने त्याचा, म्हणजे पस्तीस हजार ही स्टार्टिंग मिनिमम चालली आहे बिटलची.
हां, क्वालिटी जशी क्वालिटी तसा दर. हां हां मिनिमम. हां हां.
ओके. आता जसं आपण अ, बिटलचे एवढ्या फिमेल्स ठेवल्यात, मेल आहे आपल्याकडे एवढा मोठा रुद्रा, तर ह्याचं नियोजन कसं करतात?
हम्म.
चाऱ्याचं नियोजन कसं करतात सर?
आता माझा अर्धबंदिस्त फार्म आहे.
ओके.
अं, एक टायमिंगला मी पूर्ण साधारण अडीच तीन तास चरायला असते. एक टायमिंगला फार्मवरती चारा घालायचा.
हं, हं, हं. फार्मवरती चारा देता. ओके.
त्या चाऱ्यामध्ये सुका चारा आणि ओला ह्या दोन्ही प्रकारचा चारा भेटतो त्यांना.
हं, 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 हं.
याचं
बाहेर अ, जेव्हा आपण अ, चरायला घेऊन जातो, ते चरून जेव्हा आल्यानंतर असा कुठला आजार जाणवलाय का तुमच्या एवढ्या या अनुभवामध्ये?
आजार तर सध्या काय जाणवलं नाही, कारण माझे प्रॉपर लसीकरण वेळच्या वेळेला असते.
अच्छा.
ई टी प्लस टी टीचं लसीकरण राहतं, त्याच्यामुळे पावसाळा येऊन गेला आणि नंतर नवीन गवत जरी त्यांनी खाल्लं तरी काय प्रॉब्लेम नाही, जरबा वगैरे काही येत नाही.
हं. हं.
त्याच्यानंतर अं, बाकीच्या ज्या काय वर्षातल्या महत्त्वाच्या तीन लसी असतात त्या मी देऊन घेतो.
म्हणजे तुम्हाला हं.
पी पी आर वगैरे या सगळ्या देऊन घेतो, त्याच्यामुळे अडचण येत नाही काय.
चरायला घेऊन गेल्यानंतर फार्मवरती आल्यानंतर आत्तापर्यंतचा तुमचा अनुभव कधी असं म्हणजे आजार कुठला झाला नाही शेळ्यांना त्याच्यामुळे चरायला घेऊन गेल्यानंतर?
नाही. हां, कदाचित एखाद्या वेळेस काय होतं, जास्त कवळं गवत खाण्यात आलं तर अं, त्यांच्या पचनक्रियेवरती थोडाफार प्रॉब्लेम होऊन पोट बिघडू शकतं.
हं.
लसीकरण असल्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव कमी प्रमाणात होतो, लवकर कव्हर होते.
तुमचं मरतुकीचं प्रमाण कसं आहे तुमच्या फार्मवरती, म्हणजे आता अनुभव?
अगदी एक टक्का फक्त म्हणलं तर चालेल.
ते पण अ, मोठे ॲनिमल्स कधी हे नाही झाले?
हां, मोठे ॲनिमल नाही, लहान पिल्लच.
लहान पिल्लं.
हां, ते पण आत्ताचे जे काय दोन तीन लॉट झाले त्यात एक पण पिल्लू.
हां, हां.
अं, हां, ज्यावेळेस सुरुवात होती त्यावेळेस मग एक दोन एक दोन पिल्लं, ते पण लहान असताना एवढा अनुभव.
सुरुवातीच्या लॉटमध्ये तर. हं. काय अडचण म्हणजे काय म्हणजे काय झालं तुम्हाला आत्ताचा तो अनुभव आला किंवा कसं वाचवलं पाहिजे पिल्लांना?